नमस्कार, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे एक असा गुणकारी पदार्थ जो आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये अवेलेबल असतो आणि ते म्हणजे आलं. सो आलं तर तसं आपण रेग्युलरली आपल्या जेवण बनवण्यासाठी किंवा चहामध्ये वापरतच असतो, पण आल्याचे काय काय फायदे होतात हे खूप जणांना माहिती नाहीये. तर आज मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे की आलं जे आहे ते आपण कुठल्या कुठल्या आजारासाठी वापरू शकतो आणि आलं कसं घेतलं पाहिजे. पण बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारे आलं जे आहे ते तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून त्याचे फायदे तुम्हाला होतील. सो तुम्हाला सुद्धा हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी Peachtree Clinic पुणेची फाउंडर आहे. सो बघा, आलं जे आहे ते आपल्या प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये असतंच आणि आपण दररोज ते वापरतही असतो. म्हणजे स्पेशली जेवण बनवण्यासाठी प्रत्येकजण वापरत असतं. त्यानंतर काही जण जे आहेत ते चहामध्ये टाकून आलं घेत असतात. तर आलं जे आहे त्यामध्ये बरेच गुणधर्म असल्यामुळे बऱ्याच अशा आजारांसाठी सुद्धा आपण वापरू शकतो. त्यातलं पहिलं जे आहे ते म्हणजे आपल्या पचनाचे विकार कमी करण्यासाठी तुम्ही आलं घेऊ शकता. सो जर तुम्हाला ॲसिडिटी, अपचन, ब्लोटिंग, गॅसेस किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर त्यासाठी आलं जे आहे ते खूप फायदेशीर असतं. सो आपल्या पचनाचे जे काही एन्झाईम्स असतात ते बनवण्यासाठी किंवा ते पचनाचे एन्झाईम सिक्रीट झाले पाहिजेत यासाठी आलं जे आहे ते फायदेदायक असतं. सो बघा, जेव्हा आपण पचनाचे एन्झाईम्स आपल्या बॉडीमध्ये बनतात तेव्हा जे काही खाल्लेलं अन्न असतं ते व्यवस्थित पचतं आणि त्यामुळेच म्हणजे काही पचनाचे विकार सुद्धा असतात किंवा जे काही लक्षणं असतात ती कमी होण्यासाठी मदत होते. तर मग आलं कसं घ्यायचं पचनाचे विकार असतील तर? तर तुम्ही जेवण झाल्यानंतर एक चमचा आल्याचा रस डायरेक्टली घेऊ शकता, जेणेकरून जे काही खाल्लेलं अन्न आहे ते व्यवस्थित पचतं. त्यानंतर दुसरा याचा जो फायदा आहे ते म्हणजे सर्दी खोकला कमी करण्यासाठी किंवा इम्युनिटी वाढवण्यासाठी. सो आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल प्रॉपर्टीज असतात. सो जेव्हा केव्हाही तुम्हाला काही इन्फेक्शन होतं, सर्दी खोकला होतो, त्यावेळेला तुम्ही आलं घेऊ शकता, कारण जे इन्फेक्शन आहे ते लवकर कमी होण्यासाठी याची मदत होते. तर सर्दी खोकला असताना आलं कसं घ्यायचं? तर तुम्ही आल्याचा चहा बनवून पिऊ शकता किंवा जस्ट गरम पाण्यामध्ये थोडंसं आलं टाकून ते उकळून तुम्ही पिऊ शकता. तर ह्यामुळे घशातली खवखव असते ती कमी होते, जो काही म्युकस किंवा सर्दी आतमध्ये जी साचलेली असते ती बाहेर निघण्यासाठी सुद्धा मदत होते. तर ओव्हरऑल तुम्ही बघाल की इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि सर्दी खोकला किंवा इन्फेक्शन लवकर कमी होण्यासाठी सुद्धा याची मदत होते. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे शरीरातील सूज कमी करणं, स्पेशली जॉईंट पेन्स. तुम्हाला संधिवाताचा त्रास असेल किंवा सांध्यांना सूज आली असेल तर त्यासाठी आलं हे खूपच फायदेदायक आहे. सो आल्यामध्ये जिंजरॉल नावाचा कंपाऊंड असतो जो अँटी इन्फ्लेमेटरी आहे, म्हणजे शरीरामध्ये कुठेही सूज असेल किंवा पेन असेल ते कमी करण्यासाठी मदत करतं. बघा, नेहमी नेहमी पेन किलर घेणं हे आपल्या शरीरासाठी चांगलं नाही, हे आपल्याला प्रत्येकालाच माहिती आहे. त्यामुळे त्या जागी जर तुम्ही आलं घेतलं तर सूजही लवकर कमी होते आणि त्याच्या काही साईड इफेक्ट सुद्धा नाही आहेत. सो जर तुम्हाला शरीरामध्ये सूज असेल किंवा सांध्यांमध्ये सूज असेल तर आलं कसं घ्यावं? तर ह्यासाठी तुम्ही एक पन्नास ते साठ एम एल पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि मग ते पाणी चांगलं उकळून ते चहासारखं तुम्हाला थोडं थोडं प्यायचं आहे. सो ह्याने काय होतं, पेन लगेच कमी होण्यासाठी मदत होते. नंतर अजून एका प्रकारे हे वापरू शकतात ते म्हणजे तेलाच्या फॉर्ममध्ये. सो आल्याचं तेल हे इझिली ऑनलाईन मिळून जातं. तर हे आल्याचं तेल तुम्ही कोकोनट ऑइल किंवा दुसऱ्या कुठल्या तेलामध्ये मिक्स करून जिथे कुठेही शरीरामध्ये तुम्हाला दुखतं तिथे तुम्ही लावू शकता. पण ऑनलाईन जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर तुम्ही असं करू शकता की आल्याचा रस तुम्हाला एक चमचा काढायचा आहे आणि कुठल्या पण तेलामध्ये, कोकोनट ऑइल आहे किंवा मोहरीचं तेल आहे, ह्यामध्ये हा आल्याचा रस मिक्स करून जिथेही तुम्हाला पेन होतं तिथे तुम्ही लावू शकता. तर त्याने सुद्धा जे काही पेन किंवा सूज आहे ती कमी होण्यासाठी मदत होईल. त्यानंतर पुढचा असा जो फायदा आहे ते म्हणजे रक्तातील साखर नियंत्रणात आणण्यासाठी याची मदत होते. सो जर तुम्हाला मधुमेहाचा त्रास असेल किंवा रक्तातली साखर जी आहे ती नियंत्रणात राहत नसेल तर तुम्ही रेग्युलरली आल्याचा ज्यूस किंवा जे आल्याचं पाणी आहे ते तुम्ही घेऊ शकता. सो सकाळी जर उपाशी पोटी तुम्ही एक ग्लास पाणी घ्यायचं आहे तुम्हाला आणि आल्याचा तुकडा त्याच्यामध्ये टाकून ते उकळायचं आहे पाणी आणि मग थोडं थंड झाल्यावर हे पाणी तुम्हाला प्यायचं आहे. सो जर सकाळी उपाशी पोटी हे तुम्ही घेतलं तर ब्लड शुगर किंवा रक्तातली साखर आहे ती नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. इनफॅक्ट जेवणानंतर सुद्धा जर तुम्ही हे आल्याचं पाणी घेतलं तरी सुद्धा जी काही रक्तातली साखर आहे ती पटकन वाढत नाही आणि ब्लड शुगर नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते. सो एवढे सगळे फायदे आहेत आलं रेग्युलरली घेण्याचे. पण एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की खूप अतिप्रमाणात आलं घेऊ नका, कारण त्यामुळे सुद्धा पचनाचे विकार वाढू शकतात. कारण जर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये किंवा कमी प्रमाणात रेग्युलरली घेतलं तर ते फायदेशीर आहे, पण जर जास्त प्रमाणात घेतलं तर पित्त किंवा ऍसिडिटीचा त्रास ऍक्च्युली वाढू शकतो. म्हणून ह्या गोष्टी काही ज्या आहेत त्या तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.